आजपर्यंत तुम्ही ओल्या नारळाचे भरपूर सारे पदार्थ तयार केले असतील, पण तुम्ही ओल्या नारळाचे अनारसे नक्कीच केले नसतील. तर केले नसतील तर एकदा या पद्धतीने तुम्ही ओल्या नारळाचे हे अनारसे तयार करून बघा, खूप मस्त होतात. आज आपल्याला बनवायचे ओल्या नारळाचा वापर करून अनारसे, ते देखील तांदूळ तीन दिवस भिजू न घालता फक्त पाच घंटे तांदूळ भिजू घालून आपल्याला हे अनारसे तयार करायचे आहेत. पारंपरिक अनारशाला जी चव असते तशाच पद्धतीची चव आपल्या या अनारशाला देखील येते. या अगोदर मी तुमच्यासोबत पारंपरिक पद्धतीने अनारसे कसे तयार करायचे त्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, पण आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हे अनारसे तयार करणार आहोत. एक वाटी तांदूळ मी स्वच्छ धुवून पाच घंट्यासाठी भिजू घालून घेतलेले आहेत किंवा रात्रभर देखील तुम्ही हे भिजू घालून घेऊ शकता. तुम्ही रात्रीही भिजत घातले तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हे अनारसे तयार करू शकता. कमी वेळामध्ये आपले हे अनारसे तयार होतात. आपले जे तांदूळ आहेत ते छान भिजलेले आहेत. आता आपल्याला हे भिजलेले तांदूळ एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहेत. या तांदळामधील जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एका कॉटनच्या कपड्यावरती या तांदळाला पसरून घेतलेला आहे. तांदळाच्या वरील जे पाणी आहे ते सुकेपर्यंतच आपल्याला हे तांदूळ पंख्याखाली सुकवून घ्यायचे आहेत. त्यापेक्षा जास्त आपल्याला हे तांदूळ सुकवायचे नाही आहेत आणि तांदूळ आपल्याला उन्हाला न सुकवता पंख्याखालीच हे तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. तांदूळ छान सुकलेले आहेत. वरील बाजू आपली तांदळाची पूर्णपणे सुकलेली आहे, पण आतमध्ये तांदूळ आपला ओलाच आहे. तांदळाचं पाणी आपल्या हाताला अजिबात लागत नाही, म्हणजेच आपला जो तांदूळ आहे ते छान सुकलेला आहे. आता आपल्याला हे तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर जेवढे शक्य होईल तेवढे आपल्याला हे तांदूळ बारीक करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे तांदळाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये काही तांदळाचे कण असतील किंवा तांदळाची काही चुरी राहिली असेल ते पूर्णपणे निघून जातील आणि आपल्याला एकसारखं पीठ मिळेल. मी या ठिकाणी मैदा चाळीची जी चाळणी असते त्या चाळणीने हे पीठ चाळून घेत आहे. पीठ आपण पूर्णपणे चाळून घेतलेलं आहे. चाळणीच्या वरी जे तांदळाचे कण राहिलेले आहेत छोटे छोटे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे नाहीयेत. तुम्ही ते भातासाठी वापरू शकता किंवा इतर कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही ते तांदळाचा चुरा वापरू शकता. आता आपल्याला या ठिकाणी इन्स्टंट अनारसे तयार करायचे आहेत. आपल्याला या ठिकाणी गूळ वितळून घ्यायचा आहे. एक वाटी तांदळासाठी पाऊण वाटी मी या ठिकाणी एक वाटीला थोडासा कमी आपण गूळ घेतलेला आहे. एक कप तांदळासाठी वन थर्ड कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर गुळाचं प्रमाण कमी जास्त झालं तरी देखील हरकत नाही. तुम्ही या ठिकाणी एक वाटी तांदळाला एक वाटी गूळ घेतला तरी देखील चालतं. तर एक वाटी तांदळासाठी तुम्ही एक वाटी गूळ देखील या ठिकाणी घेऊ शकता. या गुळावरती आता आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आता गूळ आपण वितळून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गूळ पाण्यामध्ये टाकून चेक करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये या गुळाचा छान बॉल तयार झाला तर आपला जे पाक आहे तो व्यवस्थित असा बनलेला आहे असं समजायचं. आपण तिळाच्या लाडूसाठी जसा पाक तयार करतो गुळाचा त्याच पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. टाकलेला ड्रॉपचा छान गोळा तयार होत आहे, याची एक गोळी तयार होत आहे. आपला जो गुळाचा पाक आहे तो तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा वापर करायचा आहे.
ओल्या नारळाचा मी पाठीमागील ब्राऊन भाग काढलेला आहे आणि ते नारळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. ते नारळ आपल्याला यामध्ये वन फोर कप म्हणजेच पाव वाटी आपण या ठिकाणी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. दोन मोठे चमचे आपण ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. ते ओलं नारळ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. ओल्या नारळाचा वापर तुम्ही कमी अधिक करू शकता. आता यामध्ये आपल्याला लगेचच तांदळाची पिठी टाकून घ्यायची आहे. जी आपण तांदळाची पिठी तयार करून घेतलेली आहे ती तांदळाची पिठी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये इतर कुठलेही साहित्य आपल्याला न टाकता हे तीनच साहित्य आपल्याला टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस मी चालू केलेला आहे. कमी गॅसवरती आपल्याला हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा छान गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला या मिश्रणाला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा अशा पद्धतीने गोळा तयार व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने जर याचा गोळा तयार झाला तर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. मिश्रण एकदम सुकं किंवा ड्राय न करता आपल्याला थोडंसं ओलसर ठेवायचं आहे, कारण तांदळाची पिठी आहे. थंड झाल्यानंतर हे पीठ आणखीनच घट्ट होऊ शकतं. आपले जे मिश्रण आहे ते आता अनारसे बनवण्यासाठी तयार आहे. आता हे कढईमधील मिश्रण आपल्याला लगेचच एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. कढई आपली गरम आहे आणि मिश्रण जर आपण कढईमध्ये ठेवलं तर मिश्रण परत ड्राय होऊ शकतं. मिश्रण हलकंसं थंड झाले की आपल्याला लगेचच याचे अनारसे तयार करायचे आहेत. ओल्या नारळाचा वापर केल्यामुळे याला ओल्या नारळाच्या ज्या कुकीज आपण खातो तशा पद्धतीचा देखील स्वाद तुम्हाला या अनारशामध्ये लागणार. कुकीज आणि अनारसे दोन्हीचा स्वाद तुम्हाला या अनारशामध्ये लागेल. पारंपरिक अनारशाला जी आंबटपणाची थोडीशी चव असते तीच फक्त या आपल्या अनारशामध्ये चव येत नाही, बाकी आपले अनारसे एकदम छान परफेक्ट आणि मस्त असे तयार होतात. आता हलकंसं मिश्रण थंड झालेलं आहे. या पिठाला आपण हात लावू शकतो एवढं थंड आहे. आता या मिश्रणामधील थोडासा मी गोळा हातावरती घेतलेला आहे. आता आपल्याला या मिश्रणाचा एक पेढा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण याचा एक पेढा तयार करून घेतलेला आहे. आता ताटामध्ये खसखस टाकून आपल्याला हे अनारसे थापून घ्यायचे आहेत. ताटामध्ये मी थोडीशी खसखस टाकून घेतलेली आहे आणि यावरती आपल्याला हा पेढा ठेवून याला आपल्याला बोटाच्या साहाय्याने पसरून घ्यायचा आहे किंवा याला अनारशाचा आकार द्यायचा आहे. एकदम पातळ किंवा एकदम जाड न करता मीडियम साईजचा आपल्याला अनारसा तयार करून घ्यायचा आहे. खसखसवरती आपण हा अनारसा तयार केल्यामुळे अजिबात हा अनारसा खाली चिटकत नाही, एकदम छान सहजच आपला हा अनारसा तयार होत आहे. तुम्हाला जर खसखसवरती अनारसा तयार करण्यासाठी अवघड वाटत असेल तर तुम्ही एखादा बटर पेपर घेऊ शकता आणि त्यावरती हा अनारसा तयार करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही खसखस यावरती लावू शकता. दोन्ही बाजूने आपल्याला खसखस न लावता फक्त एकाच बाजूने आपल्याला खसखस लावून घ्यायचे. आणखीन मी ताटामध्ये थोडीशी खसखस टाकून घेतलेली आहे आणि त्यावरती आपण एक पेढ्याच्या आकाराचा गोळा ठेवून घेतलेला आहे आणि बोटाच्या मदतीने आपल्याला हा अनारसा पसरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा अनारसा तयार करून घेतलेला आहे. दोन अनारसे मी या ठिकाणी तयार करून घेतलेले. बाकीच्या पिठाचे आपल्याला या ठिकाणी गोळे तयार करून घ्यायचे आहेत. या पिठाचे सर्व गोळे मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही दोन दोन अनारसे तयार करून तळू शकता.
किंवा तुम्ही अशा पद्धतीने याचे गोळे तयार करून ठेवू शकता. अनारसे करेपर्यंत जर पीठ थोडंसं कोरडं वाटत असेल तर या पिठाला परत एकदा मळून घ्या. पिठामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे लगेचच या पिठाला ओलावा येतो आणि आपले जे ड्राय झालेलं पीठ आहे ते लगेचच ओलं होतं आणि परत आपल्याला याचे अनारसे तयार करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे आहेत. अनारसे तळण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी. तेल आपल्याला कमी गॅसवरती छान तापवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अनारसा सोडून घ्यायचा आहे. खसखसची जी बाजू आहे ती आपल्याला वरच्या साईडला करायची आहे. आता एका झाऱ्याच्या किंवा एखाद्या चमच्याच्या मदतीने आपल्याला अनारशाच्या वर तेल सोडून घ्यायचं आहे. आपल्याला अनारशाची एकच बाजू तळून घ्यायची असते. अनारसा आपल्याला अल्टीपल्टी करत न तळता एकच बाजू आपल्याला या ठिकाणी तळून घ्यायची असते. अनारसा तळण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, अनारसा लगेच तळला जातो. वरच्या बाजूला आपण झाऱ्याने तेल टाकून घेतलेलं आहे आणि वरची जी बाजू आहे ती देखील आपण छान तळून घेतलेली आहे. आपला जो अनारसा आहे तो छान तळलेला आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे अनारशाला छान जाळी पडते. अनारसा छान आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो. एका झाऱ्यावरती आपल्याला हा अनारसा काढून घ्यायचा आहे. यामध्ये काही एक्स्ट्रा तेल गेलं असेल ते आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. आता आपल्याला तळून घेतलेला हा अनारसा एका झाऱ्यावरती ठेवायचा किंवा पोहे चाळायची जी चाळणी असते त्यावरती आपल्याला हा अनारसा काढून घ्यायचा आहे. म्हणजे काही यामध्ये तेल गेलं असेल पूर्णपणे आपल्याला तेल निथळून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी झाऱ्यावरतीच हे अनारसे काढून घेत आहे आणि झारे आपण अर्धर एका भांड्यामध्ये ठेवलेले आहे आणि यावरती आपण हे अनारसे काढून घेतलेले आहेत. त्यामुळे यामध्ये काही जे तेल गेलं असेल ते पूर्णपणे खाली पडेल. आपले सर्व अनारसे या ठिकाणी तळून तयार झालेले आहेत. एकदम खुसखुशीत ओल्या नारळाचे आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. बघू शकता आतमध्ये किती छान जाळी पडलेली आहे. एकदम जाळीदार आणि मस्त असा आपला हा अनारसा तयार झालेला आहे.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.